आजारसंतीचा भंग होणार नाही किंवा याच्याबद्दल हा ह्या पार्टीचा होता हा ह्या पार्टीचा होता कोणत्या जरी एका पार्टीमध्ये निवडून आला त्याच्या घरात पुढे जाणे फटाके वाजवणे सोशल मीडियावर काहीतरी वेगळे वेगळे मेसेज करणे त्यामुळं नुसतं हे आपलंच होणार आहे आणि त्यामुळं होण्याची दाट शक्यता आहे आता तुम्ही गेल्यानंतर जे जे कोण ॲडमिट असतील ग्रुपचे ॲडमिन असतील त्यांनी जाणार आणि फक्त ऍडमिनच पोस्ट टाकू शकतो अशी सेटिंग काय आणि ते करायचं दुसरं आणि मग ते व्हायरल होतो आणि त्याचा परिणाम होतो पूर्ण जनतेवरती परिणाम होतो आणि कायदा आणि सुव्यस्थेचा प्रश्न परिणाम होतो त्यामुळे उद्या आपला एक महत्वाचा दिवस आहे आपल्या देशाचं भविष्य ठरवणारा दिवस आहे तेव्हा आपण त्याप्रमाणे शांत राहिलं पाहिजे संयोगी राहिलं पाहिजे आता तुम्ही विविध पक्षाचे किंवा विविध गटाचे कार्यकर्ते असतील त्यांनी शांतता व्यवस्थित ठेवली पाहिजे आपलं शांत शांतता राहिली पाहिजे वयामध्ये सर्वांनी काळजी घेतली पाहिजे दररोज एकमेकांची बोलणं तुम्हालाच पाहिजे आणि तुम्हाला आमची आमची तुम्हाला पोलिसांनी ज्यांचा घनिष्ठ संबंध आहे म्हणून शांत तर आहे त्याची खात्री आणि कुठेच चुकीचे मेसेज व्हायरल करू नका काय माहिती भेटली तर पोलीस बरोबर काही गोष्टी व्यक्ती लगेच आपल्याला आवड घालते खाली आज जी मोरे साहेबांनी वारा पोलीस आहे मोरे साहेबांनी जी मिटिंग आयोजित केलेली आहे ती देशाच्या भोक्तव्याची मीटिंग आहे साहेबांचं म्हणणं की सर्वपक्षीयच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी एक गावच असल्यामुळे तुम्ही जल्लोष जनकाना जगाने जल्लोष करावा आणि काय विरुद्ध विरोधात तुम्ही जर हार जी सर्वांची आहे आणि ही ह्याला कुठं गालबोट लागता कामा नाही सरकार धरून नाही की आणि आम्ही सर्व वैराच्या जनतेच्या वतीने आणि सर्व पक्षाच्या वतीने मी बोलतो की साहेब असा कुठं औचित प्रकार राहणार नाही असं निरंजन मला काय आहे माझे प्रभाच्या सदस्य नामाचा धाकडे आहेत तो, तो सर्व ज्येष्ठ मंडळी आहे त्याबाबत तुम्हाला एक व्हायचं जातो की म्हणजे असा अवस्थित प्रकार सांगणार नाही आणि आमचं गाव हे गुन्हा गुण जाणून आणणारं गाव आहे सर्व पक्षीय सर्वांचे मित्र आहेत काय भेदभाव करणारा आमचं गाव नाही तर थांब